Ja, don't know. पहिल्यांदाच कुठं बसलो तेव्हा दोघच गाडी घेऊन फिरत होतो आम्ही एकनाथ शिंदेच्या ऐवजी अरे भाई रे बाबा म्हणालो की बाबा सरकार एकशे बत्तीस जागा आणि चार का पाच अपक्ष एकशे सदोतीस जागा एकशे सदोतीस आठला काही एका पक्षाचा लहान आठला नाही दादा ना तुम्ही ठाम आहात काही ठाम आहात काय होत नाही म्हणून आरोप केले जात आहेत विरोधी पक्षाकडून त्यावर तुम्ही ठाम आहात ने ने चला। सुप्रीम कोर्टाने जो निकाल देईल तो आपल्याला सगळ्यांना मान्यच करावा लागेल तुमच्या माझ्या साहित्य सगळ्यांना परंतु सुप्रीम कोर्टाने परवाच सांगितलेलं आहे की ईव्हीएमच्या बद्दल काही तक्रार करण्याचं कारण नाही असं काहीतरी त्यांचं स्टेटमेंट आलं असं मला ऐकून येत आहे साब दादांचा फोट आहे ते असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी कृत्या काढतात अजून दोन चार पंधरा एक दिवसात सगळे लोक ते विसरू एक वर्ष पाच वर्षात एक वर्ष तुमच्या कुठले प्रश्न राहिले आता सध्या अतिशय प्रचंड बहुमताच महायुतीचं सरकार स्थापन करून ज्या ज्या काही आम्ही भिजन पाच वर्षाचं प्रवास समोर ठेवलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं याला आम्ही आकर्षण देणार शपथविधी झाल्यावर दोन तीन दिवस सगळ्या आमदारांच्या शपथविधी दोन दिवसात कदाचित मला त्याच्यामध्ये माहिती नाही तो अधिकार राज्याच्या प्रमुखाचा असतो राज्याच्या प्रमुख नाही आम्ही त्यांना सांगितलं की भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्री कोण असावा ते ठरवावं आता भाजप त्याबद्दलचा निर्णय दादा लाडकी बहिणीचे काही निकष बदललेत काय अरे अजून काळजी भाऊ सरकारमध्ये कुठे निकष बदलायला निघाला बाळा व बोर्डाच्या पैशांमध्ये ते आता ती मोठी बातमी झाली ना की आचारसंहितेच्या काळामध्ये ऑर्डर कशी काढली गेली काय काढली गेली में मी पण ती पेपर मध्ये वाचली मी सोमवारी गेल्यावर बघेन कारण आज शनिवार आहे ना शनिवार आहे सोमवार मी विचारली थँक्यू पैसे दिलेले त्याला बाबा मला काहीच माहिती नाही काय नक्की झालंय कशा पद्धतीनं बजेटमध्ये तरतूद केलेली असेल तेच पैसे दिले गेले असतील परंतु नक्की त्याच्या पाठीमागची फार काय ही दुसरी मंत्रालयातनं समजून घेतल्याशिवाय माझ्यासारखं मी उचित बोल झालेच नाही तर काय आकडे सांगायचं आमच्या महायुतीचं सरकार स्थापन करायचं निर्णय झाला भाजपचा मुख्यमंत्री होईल तोही निर्णय झाला राहिलेले दोन पक्षाचे दोन उपमुख्यमंत्री होती। झाले मागच्या वेळेस सरकार स्थापन करायला किती काळ गेला एक आठव पंधरा नव्याण्णव ला महिना गेला होता तुम्ही अभिनंदन कशा होतवाळी अभिनंदन करायला काही हरकत नाही मी केलेलं आहे अभिनंदन ठीक आहे थँक्यू थँक्यू किप्स पण केले ना अभिनंदन